माटणे वरचीवाडी येथील श्रीकांत धानू गवस यांचे शनिवारी सकाळी 9 वाजता अज्ञात चोरट्याने घर फोडून 1.5 लाखाच्या दागिन्यांसह 10,000 रोख रक्कम लंपास केली. या घटनेबाबत दोडामार्ग पोलिसात तक्रार दाखल करताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. याबाबत अधिक माहिती. माटणे वरचीवाडी येथील श्रीकांत गवस हे नेहमीप्रमाणे आपल्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी सकाळी गेले. त्यांची पत्नी घर बंद करून आपल्या काजू बागेत गेली. घर बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप फोडले व आतून दाराला कडी घातली व रूममधील कपाट फोडून कपाटातील 2 चेन, 2 अंगठी, कानातील असे साधारण 1.5 लाखाहून अधिक किमतीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. श्रीकांत यांची पत्नीने गळ्यातील मंगळसूत्र दुसऱ्या ठिकाणी ठेवले असल्याने ते चोरट्याच्या हाती लागले नाही. दागिने व रोख रक्कम घेऊन चोरट्यांनी पळ काढला. श्रीकांत गवस हे आपल्या मुलांना शाळेत सोडून घरी आले असता घराच्या दरवाजाचे कुलूप फोडल्याचे त्यांना लक्षात आले. यावेळी त्यांनी घराचा दरवाजा ढकलून पाहिला असता दरवाजाला आतमधून कडी घातल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी घराच्या मागच्या बाजूने घरात गेले व घरातील सर्व सामान, कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडल्याचे निदर्शनास आले. यावेळी कोणीतरी चोरी केल्याचे त्यांना समजताच त्यांनी या घटनेची दोडामार्ग पोलिसांना कल्पना देऊन तक्रार दाखल केली. यानंतर दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे व पोलीस मळगावकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अधिक तपास दोडामार्ग पोलीस करत आहेत. दरम्यान या चोरट्यांचा माग काढण्यासाठी सायंकाळी ओरोस येथून श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. या घराचे कुलूप तोडण्यासाठी वापरण्यात आलेल्या टिकावाचा वास या श्वानांना देण्यात आला. या श्वानाने घराच्या परिसरातून पायवाटेने माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र श्वान गवस यांच्या घराच्या मागील पायवाटेवरच घुटमळला. या ठिकाणाहून चोरटा एखाद्या वाहनावरून गेला असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. अधिक तपास दोडामार्ग पोलीस करीत आहेत.